कथा ब्रह्मांडनायकाची श्री स्वामी समर्थांची. भाग 4. अष्टमीचा चंद्र आकाशात विलसत होता. योगीराज हिमालयातील एका गुहेत ध्यानस्थ बसले होते. धडधडत्या धुनीमधून केशरी अग्निज्वाळा उभ प्रकाश देत होत्या. साधारण 170 ते 172 वर्षाचा कालखंड सरला होता. योगीराजांनी आपले अर्धोन्मिलित नेत्र उघडले व अलख पुकारला. बाहेर तीव्र हिमवृष्टी होत होती. लक्ष वीजा चमकू लागल्या, मेघांचा प्रचंड गडगडाट होऊ लागला. गुहेत एकाएकी कवडी उदाचा धूर भरला आणि त्या धुरातून योगी वेशातील श्री दत्त महाराज प्रगट झाले. योगीराजांच्या चेहऱ्यावर स्मित उमटले. दोन्हीही विभूतींनी एकमेकास विनम्र प्रणिपात केला. तेजाचे तेजाशी होणारे ते मिलन होते. दोन्ही महासिद्धांची चर्चा चालू झाली. साधारण इसवी सन 1319चा काळ असावा. योगीराजांनी श्री दत्त महाराजांकडे क्षेम कुशल विचारून प्राप्त परिस्थितीत जम्बूद्वीपामध्ये म्हणजे आपल्या भारतात काय चालले आहे असे विचारले. श्री दत्त महाराजांनी क्षणभर डोळे मिटले. इकडे आळंदीत संजीवन समाधीत बैसलेल्या श्री ज्ञानेश्वरांनी डोळे उघडले. त्यांना परमात्म्याच्या चेतनेतून आलेल्या स्पंदनाचा अर्थ जाणवला. त्याक्षणी श्री ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, सोपानदेव आणि त्यांच्या भगिनी मुक्ताबाई हे योगीराज व श्री दत्त महाराजांच्या गुहेत प्रकट झाले. श्री दत्त महाराजांनी श्री ज्ञानेश्वरांना परिस्थितीचे उद्बोधन करण्यास सांगितले. काय मनोहारी दृश्य! स्वतः परमात्मा बरोबर त्रिगुणातीत श्री दत्त महाराज शिव, विष्णू, ब्रह्मा व योगमायेचे स्वरूप श्री ज्ञानदेव, निवृत्तीनाथ, सोपान व मुक्ताई त्या गुहेत सद्य परिस्थितीबद्दल चर्चा करत होते. श्री ज्ञानेश्वरांनी जम्बूद्वीपाच्या पश्चिम भागात म्हणजे आपल्या महाराष्ट्रात वारकरी संप्रदायाची मुहूर्त मेढ रोवून भक्ती संप्रदायाची उत्तम वाढ होत असल्याचे सांगितले. तसेच शुद्ध ज्ञान सर्वसामान्यांपर्यंत पोचण्यासाठी प्राकृतात भगवद्गीता म्हणजेच भावार्थदीपिका अर्थात ज्ञानेश्वरीचा प्रचार व प्रसार याची कल्पना दिली. वेळ आली होती. योगीराजांनी सिद्धांच्या महासभेत सांगितलेल्या त्यांच्या श्रीपाद श्रीवल्लभ अवताराची. श्री दत्त महाराजांनी आंध्र प्रदेशातील पीठापूर येथील परमपुण्यवान अप्पलराज शर्मा व सुमती महाराणी यांची अवतारित होण्यासाठी निवड केली. योगी राजांनी प्रसन्नतेने मान डोलावून संमती दर्शविली. योगीराज व श्री दत्त महाराज आता जोडीने गुहेबाहेर येऊन हिमपर्वत उतरू लागले. वादळ थांबले होते.
कालांतराने सुमती महाराणीच्या प्रसूतीचा समय आला. प्रसूती गृहात त्या दाखल झाल्या. वेळ आली होती. श्री दत्त महाराज व योगीराज गुप्तरूपाने तेथे हजर होते. आकाशवाणी झाली व सर्वांना बाहेर जाण्याचा आदेश झाला. श्रीदत्त महाराज सुमती मातेच्या गर्भातून ज्योती रूपाने अवतरले. सुमती राणी मूर्छित झाल्या. प्रसूतिगृहातून मंगल वाद्यांचा ध्वनी येऊ लागला. योगीराज प्रकट झाले व त्यांनी आपल्या त्रिशूलाने भूमीवर प्रहार करताच त्यांच्या सानिध्यात चारी वेद, 18 पुराणे ज्योती रूपाने प्रकट झाले. अभूतपूर्व असा तो प्रसंग होता. योगीराजांच्या देहातून सोनेरी कण विखरायला लागले व ज्योती रूपाने प्रकटलेल्या श्रीपाद श्रीवल्लभांच्याकडे झेपावले. तेज तेजात मिसळत होते. योगीराज सोनेरी प्रकाश किरणांच्या रूपाने ज्योतीत एक झाले आणि त्या क्षणी ती ज्योत एक नवजात अर्भक बनून सुमती महाराणींच्या कुशीत विसावली. त्या अर्भकावर एक 3 फण्यांचा नाग प्रकटून छाया धरू लागला. वेद मंत्राचा घोष सर्वांना बाहेर ऐकू येऊ लागला. जय विजयी भव दिग्विजयी भव, श्रीमद अखंड श्री विजयी भव. इसवी सन 1320 चालू होते. योगीराजांच्या श्रीपाद श्रीवल्लभ अवताराची सुरुवात झाली होती. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. नवीन अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा. आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ.